श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
जिल्ह्यात खरीपाच्या सत्याहत्तर टक्के पेरण्या पूर्ण. राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत दृष्टीदिन पंधरवडा आणि सॅटेलाईट स्किल सेंटरला सिम्बॉयसिस विद्यापीठाची मान्यता.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देवीदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात आजपर्यंत खरीपाच्या सत्याहत्तर टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. जिल्ह्यात खरीप हंगामात पाच लाख चोपन्न हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रावर पेरण्या करण्याचं उद्दिष्ट होतं. प्रत्यक्षात कालपर्यंत जिल्ह्यात चार लाख एकतीस हजार चारशे सत्तावन्न हेक्टर म्हणजे सत्याहत्तर टक्के क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यात सर्वाधिक तीन लाख पंचावन्न हजार सहाशे त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन, एकतीस हजार एकशे एकोणऐंशी हेक्टर क्षेत्रावर उडीद आणि दहा हजार पाचशे सहा हेक्टरवर मुगाची पेरणी करण्यात आली आहे. श्री क्षेत्र तुळजापूर इथं कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिर परिसराच्या विकास प्रकल्पाची येत्या नवरात्रोत्सवात पायाभरणी केली जाणार आहे. या अनुषंगानं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिव इथं एक बैठक घेतली. हा प्रकल्प पुढील सुमारे साडेतीन वर्षात पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं पालकमंत्री सरनाईक यांनी सांगितलं. राज्यभरातील धार्मिक स्थळांवर पर्यावरण विभागाकडून नो प्लास्टिक जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी तुळजापूर इथं मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मंदिर परिसरात प्लास्टिकचा वापर थांबवून पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारण्याचं आवाहन मुंडे यांनी केलं. यावेळी भाविक तसंच विक्रेत्यांना कापडी पिशव्यांचं वाटप करत मुंडे यांनी प्रत्यक्ष कृतीतून संदेश दिला. धाराशिव इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नेत्र विभागातर्फे राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत दृष्टीदिन पंधरवाडा पाळण्यात आला. दिवंगत डॉक्टर रामचंद्र लक्ष्मण भालचंद्र यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दहा जून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत हा पंधरवडा राबवण्यात आला. डॉक्टर ज्योती कानडे यांनी डॉक्टर भालचंद्र यांच्या कार्याचा आदरपूर्वक उल्लेख करत त्यांच्या कार्याला उजाळा दिला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यात धाराशिव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या नेत्र विभागाने मोतीबिंदू शस्त्रक्रियेमध्ये दुसरा क्रमांक मिळवल्याची माहिती यावेळी देण्यात आली आणि विभागातील सर्व अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या पंधरवाड्यात एकूण अठ्ठावीस रुग्णांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यात सॅटेलाईट स्किल सेंटर उभारण्याच्या प्रस्तावाला पुण्याच्या सिम्बॉयसिस कौशल्य विद्यापीठानं मान्यता दिली आहे. सिम्बॉयसिस विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी झालेल्या बैठकीत धाराशिव जिल्ह्यातील युवकांसाठी आधुनिक शेती आणि प्रक्रिया उद्योगासह उद्योगानुकूल प्रशिक्षण, जागतिक दर्जाचं कौशल्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं रोजगाराच्या संधी या निमित्तानं उपलब्ध होणार असल्याची माहिती मित्रचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली.
माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त धाराशिव इथं जिल्हा परिषदेच्या सभागृहात कृषी दिन साजरा करण्यात आला. जिल्ह्यात शेती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सोळा शेतकऱ्यांना तसंच काही अधिकाऱ्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत तुळजापूर इथलं कृषी विज्ञान केंद्र, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय आणि कृषी विभागाच्या वतीनं धाराशिव तालुक्यात राजुरी इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. खरीप हंगामात लागवड करण्यासाठी बीज प्रक्रिया, पिकांवर पडणाऱ्या रोगकिडींचं व्यवस्थापन याबरोबरच नैसर्गिक शेती आणि यांत्रिक शेतीसह कृषी उत्पन्न वाढवण्याच्या अनुषंगानं उपयुक्त माहिती देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक दिन धाराशिव जिल्ह्यात विविध संस्था संघटनांच्या वतीनं अनेक कार्यक्रम आणि उपक्रमांनी साजरा झाला. राजर्षी शाहू जयंतीनिमित्त धाराशिव जिल्ह्यात विविध ठिकाणी अनेक कार्यक्रम घेण्यात आले. धाराशिव इथल्या ब्राह्मण कल्याण ट्रस्टच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पुण्याच्या खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. आंतरराष्ट्रीय योग दिनी धाराशिव इथं श्री तुळजाभवानी क्रीडा संकुलाच्या परिसरात जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार तसंच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष यांच्यासह सर्व विभाग प्रमुख तसंच नागरिकांनी योग प्रात्यक्षिकं केली. जिल्ह्यातल्या अनेक शाळा, महाविद्यालय तसंच संस्था संघटनांच्या वतीनं योगाभ्यास करून हा दिवस साजरा करण्यात आला.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.